नमस्कार मंडळी, हे बघा, आलो आहे आम्ही डोंगरामध्ये. बघू शकता आपण, साई आणि मी. हाय कर साई. <laughs> हे बघा, आलो आहे आता डोंगरात. हे बघा.
आमच्या भुईमुगच्या शेंगा खात आहे या चोरून चोरून.
रमेश काकाजी.
नाही.
हो का? हे बघा खदान. बघा डोंगराचा रंग कसा झालाय याचा, ढगांचा. बघा. बघा डोंगर. आलो आहे आम्ही आता डोंगरामध्ये आणि live चालू केली. बघा, खूप पाऊस पडला रात्री. हे बघा, ही खदान आहे इकडं. काम चालू आहे खदानमध्ये. नमस्कार, दोन लाईक झाले. साई, हाय, नमस्कार. कोण आहे अजून? कमेंट करा. बघा, घाम आला आहे आता मला, खूप घाम आला. आल्यावर आलो चालत चालत तर. हाय मुकेश दादा, नमस्कार, धन्यवाद. काय चालू आहे मुकेश दादा, झालं का जेवण? लाईक लुलु लुलु <laughs> लुलु लुलु साई, साई said hi, हाय पाहुणे बोला, <laughs> बोला पाहुणे बोला.
दादा नमस्कार.
जेवण झालं का? हो, झालं जेवण. आलो आता डोंगरावर. तुमचं झालं का जेवण? मुकेश दादा नमस्कार म्हणतोय साई. तुमचं झालं का जेवण दादा, मुकेश दादा? हीर हो, हीर हो, हीर हो. Video call. Video call. Call कसं काय आला स्क्रीनवर? पण नाही. चालू आहे का आवाज?
आरुष का तू?
संतोष आहे.
कट.
हो.
चालू आहे ना आवाज? साई दादा, जॉईन करा मला, रिटर्न करतो. हो साई, जॉईन कर.
जॉईन करेल.
करले का?
मुकेश दादा.
करले, पाहून घे.
करेल. हे काय करेल? 438
438 आहे का? हो दे. हां, हो, सबस्क्राईब झालं आहे साईचं. दादा, मुकेश दादा.
कमेंट बी करेल.
साईनं काय जॉईन बी करेल आणि कमेंट बी करेल तुम्हाला मुकेश दादा. जय भीम भैया, जय भीम, जय भीम. कंचनताई, जय भीम.
मुकेश दादांनी जॉईन केले.
कंचनताई, काय चालू आहे? लाईक केल्याबद्दल धन्यवाद. पाणी पाजलं का बकऱ्याला? हो, हे बघा कसं पिताय पाणी. हे बघा पाणी कसं वाहत आहे आज. पाणी भरपूर आहे, पित नाही त्या. 3 नंबर लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कांचनताई, जेवण झालं का? कसं काय पाऊस, पाणी पाऊस तुमच्याकडं मुकेश दादा, कांचनताई? आमच्याकडे भरपूर पाऊस पडला रात्री. तुमच्याकडं? स्क्रीनवर एक कॉल येऊन बसेल, व्हिडिओ कॉल कटत पण नाही आणि काही नाही, दिसतोय नुसता स्क्रीनवर चालू आहे म्हणून. आवाज येतोय ना साई?
वर काय?
हा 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 हा, मस्त मस्त.
वर करा व्हिडिओ. वर वर वर.
गेलं. हे बघा खदान, मस्त मस्त. कैसे है भैया जी? कंचन ताई, ठीक हूँ, ठीक हूँ मैं. आप कैसे हो कंचन दीदी? आप कैसे हो? मैं ठीक हूँ. खाना हो गया क्या आपका? ये देखो पानी, पानी पानी हो गया सब तरफ. खदान है ये। ये देखो, इधर बकरियां चर रही इधर देखो. कॅमेरा दाखव समोरच्या. हे बघा. हाय भैया, good morning, good morning, good morning. संगीताताई नमस्कार, कशा आहात? झालं का जेवण?
कंचन ताई जॉईन केलं तुम्ही.
अरे इकडं आण साई त्याला. मग त्या याच्याकडे गेलं बकेटकडं. ते पुढच्या पुढच्या यायला नाही त्या खदानमधल्या. कंचनताई जॉईन केलं, तीन व्हिडिओला कमेंट केली है. तीन वीडियो पर कमेंट की है कंचन दीदी. ये साई ने आपको, साई ने आपको ज्वाइन किया है. शॉर्ट वीडियो पर कमेंट की है, रिटर्न कर देना साई को. हे बघा कशा चारताय शेळ्या. हे बघा इकडे काम चालू आहे, खदानमध्ये काम चालू आहे. डबर नेतायत. भैया जी मैं खाना बना रही है. हाँ क्या, बनाओ बनाओ. मी छान आहे दीदी, तुम्ही कशा आहात? तुम्ही कशा आहात संगीताताई? मी मस्त आहे बरं का. टकाटक आहे, <laughs> टकाटक. चढतोय आता डोंगर वरती, डोंगर चढतोय डोंगर. हे बघा येतोय वरती वरती आता. नेटचा रिचार्ज संपलेला आहे. हो का? वायफाय घेतलं का मग संगीताताई? वायफाय घेतलं का बाबा? <laughs> हे बघा हे खदान इकडे एक. बघा किती पाणी तुंबलं हिच्यात या खदानमध्ये. हे पाणी वाहत आहे वरतून. आप सभी लोग मुझे भी सपोर्ट कीजिएगा. हाँ दीदी, हाँ करेंगे. अर्चना ताई नमस्कार नमस्कार. काल मी तुमच्या लाईव्हवर आलेच नाही. हो समजलं समजलं. काल पाऊस चालू होता आमच्याकडे पण. काल लवकर लाईव्ह चालू केलीत मी. संगीता ताई समजलं काय.